तर नमस्कार मित्रांनो, सीताला आपण रात्री इकडं आणले, म्हणजे ते विऊन झाल्यानंतर तिला लिंबाच्या झाडाखाली आणले, जे इकडं जरा सोपं जाईल. आणि तिच्या मागं हे तिचं पिल्लू इथंच बांधले दोघांना जवळजवळ. आणि त्याला कसं दिवसभर इथं कडीपत्त्याची सावली राहते ना पिल्ल्याला, म्हणजे त्याला रात्रीच्याला थंडी लागते आणि दिवसा ऊन लागतं. तर त्याच्यामुळे त्याला रात्री पण आज घरात नाही बांधायचं. त्यांनी मला रात्री पिल्ल्यानी ना लय परेशान केलं आहे. त्याला मी रात्रभर म्हणजे जागाच होतो म्हणायचं. ते सारखं आपल्या हॉलला दरवाजा नाही ना, तर बाथरूमकडं जायचं, किचनकडं बाथरूमकडं जायचं, तिकडं चलत. जिकडं हॉलमध्ये कुठं फिरलं तरी काय अडचण नाही, पण तिकडं जर पडलं तर मला कळायचं पण नाही. आणि त्यांनी मध्येच गोमूत्र केलं घरातच फरशीवर. मग ते फरशीवर ओल्यात त्याचे सारखे पाय सटकायला लागले, सारखं पडायला लागलं. मग ते परत मी रात्रीच ते गोमूत्र पुसून घेतलं. आणि तरी पण मग त्याला इकडं आणून बसवलं तर ते खाली बसतच नव्हतं, सारखं उठायचं आणि इकडं तिकडं जायचं. मग ते सारखं तिकडं बाथरूमकडं आणि किचनकडं चाललं, मग लक्ष देणं व्हायना. मग त्याच्यामुळे नंतर शेवटी त्याला 4 वाजता मी बांधून ठेवलं, बाजाच्या पायाला बांधून ठेवलं. मग बांधून ठेवलं कुठं मग मला झोप आली व्यवस्थित. मग परत सकाळी उठावं पण लागलं. त्याने मला रात्रभर झोपून दिलं नाही, रात्रभर इकडं तिकडं चलत होतं. मग त्याच्यामुळे आज त्याला घरात नाही घ्यायचं, त्याला बाहेर मस्तपैकी बांधतो, खाली 2 पोताडे टाकतो, म्हणजे गोण्या टाकतो आणि वरून एक गोणी टाकतो त्याला, म्हणजे थंडीमुळं रात्रीच्या टाकतो. आणि दिवसा त्याला ऊन सहन होत नाही, तर त्याच्यामुळे त्याला इथं बांधले. तर हे बघा इकडं सध्या पण सावली आणि नंतर सूर्य इकडे गेला ना तरी पण सावली, नंतर घराची सावली, तर त्याच्यामुळे त्याला इथं ऊन लागतच नाही. आणि गायला आपल्याला चरायला जाऊन द्यायचं, कारण की एकदा चरायची सवय मोडली ना परत मग गाया चरायला जात नाहीत. तर त्याच्यामुळे तिला आज पण चरायला जाऊन द्यायचं गायला आज पण. नंदिनी, ए नंदिनी, नंदिनी लय ॲक्टिव्ह आहे, सारखी इकडं तिकडे चालते. ती माणसामागं लय येते हॉलमध्ये ना, तर मी उठलं की लगेच माझ्याकडेच यायची. तिला वाटलं की माणसापासूनच तिला दूध प्यायला भेटते असं तिला वाटतं काय की, तर त्याच्यामुळे ती सारखं जवळ येते माणसाच्या, म्हणजे तिकडं हॉलमध्ये. आता पण तिला सकाळी कळलं आपली आई कोण येते, बघा लगेच आईकडं ओढ घेते. आणि हा तिचा नाळ आहे ना, तर ए थांब थांब लागत असते. ते बघा नाळ आता उद्याच्याला तर सुकून जाईल, म्हणजे आज दुपारपर्यंत तो नाळ जर गुलाबी दिसतोय ना तर तो काळा पडेल, म्हणजे सुकून जाईल. आणि वृंदाचं वासरू एवढं ॲक्टिव्हच नव्हतं, म्हणजे त्याला एवढं व्यवस्थित उभं पण राहता येत नव्हतं. म्हणजे वृंदाचं वासरू जन्मातच थोडं वीक होतं, म्हणजे सारखं बसूनच राहायचं. त्याला कसं मी घरात एकदा झोपवलं ना तर डायरेक्ट परत रात्रीच्याला त्याला मी दूध पाजत होतो बॉटलनी, तर रात्रीच्याला 1-2 वेळेस दूध पाजायचं, उठवायचं, थोडंसं फिरवायचं, परत दुसऱ्या अंगावर, म्हणजे एका बाजूला अगोदर होतं ना तर दुसऱ्या बाजूवर झोपवायचं त्याला, तर ते झोपूनच राहायचं. पण ही वाली नंदिनी झोपतच नव्हती.
ती पिल्ली लय हुशार होती, एकदा ठेवलं की ती गुपचूप गोदाड्यात झोपून जायची. तसं हे झोपतच नाही. चला आता आम्ही जेवण वगैरे करतो. गाईसाठी शतावरीच्या मुळ्या आणल्यात पप्पांनी आणि मी जाऊन, म्हणजे थोडंसं दूध वगैरे जास्त देईल म्हणून. चला, ती खुराक वगैरे खाल्लंय. तसं गावरान गाईचं देशी गायची काय अडचणच नसते. जरशा गाय विल्यानंतर खुराक वगैरे खात नाहीत आणि थोडी परेशान राहते. तर हिची काय नाही, हिने दूध काढायला परेशान केली बहुतेक. तर पहिल्या मालकाने त्याच्यामुळेच तिला गाभून वगैरे ठेवलं नसेल की अरे दूध काढायला भरपूर परेशान करते सीता, तर त्याच्यामुळं. पण बाकी खुराक वगैरे खाते आणि वैरण पण खाते ती. हे लाली मागव, ए राणे, तुला ही राणी असं दाव कोण घेते काय माहिती. कधी कधी दोन्ही शिंगाव घेते हे, मग तिचं इथं गळा जाम होतोय हे बी तिच्या लक्षात येत नाही. ते शिंग आणखीन थोडी वाढ असते. एकदा शिंग ह्या वसवंडीपर्यंत वाढले ना, मग नाही गुताची दोरी. टिंग टिंग. चला आता वरच्या गोट्यातले गुरं सोडलेत बरं का चरायला. आता सीताचं थोडं आजच्या दिवस टेन्शन राहतं, म्हणजे ती वासरा सोडून चरायला जात नाही, नाही तर थोडं अंतर जाते आणि परत येते. असं म्हणजे प्रत्येक गुराचंच असतं पण थोडंसं. पण तिला सवय मोडायची नाही तिची चरायची, म्हणून तिला चरायला तर घेऊनच जायचं आज. गावळे ए इकडं कुठं, चल चल. चालली सीता पण चरायला, चल. हे वृंदा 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 माग. ह्यांना आज सकाळी खायला नव्हतं बरं का टाकलं, ते सीताचं दूध काढायचं आणि ते उशीर झाला, मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ द्या चरायला चांगला लवकर सोडू, म्हणून आज काय खायला नाही टाकलं शिवस्त्रीला आणि त्यांना. आता जरशा टाकायचं खायला ह्या गाया चरायला गेल्यावर. मित्रांनो, आता आई आणि मी आलो होतो फेरा करायला. तर आपल्या सुरुवातीच्या शेतापासून, म्हणजे मी तर रोज बघतो, पण बिबट्यामुळे आईला सोबत आलोय मी, नाही तर मी रोज या पिकातच आहे ना. मी आता कालच इथंच आंब्याच्या शेतात दारे धरत होतो, पण आई बिबट्याला भीती आणि आईला हरभरे बघायचे होते आणि ज्वारी बघायची होती. तर आपली ज्वारी तर एकच नंबर आली यावर्षी, पण पाखरं काय ठेवतील तेव्हा खरं. आणि आपला ढाळा पण झाला आहे. आता तुम्हाला मी एक ढाळ आहे ना उकलून दाखवतो. ह्याचा एक बी घेतो. हे बघा, हे बी तोडलं मी, म्हणजे पूर्ण नाही आला पण कुठं कुठं आला आहे. तर ह्याचं एक काढून दाखव काही. ह्याच्यातलं बी आपण बघू. एक घेतलं आहे, तर कसं बी झालं आहे हरभऱ्याचं. तर हे बघा, एवढाला बी झाले हरभऱ्यातलं. हे हायब्रिड हरभऱ्याचं झाडाचं बी घेतलं आहे, तर एवढाला झालं आहे, म्हणजे चांगलं झालं आहे बी. म्हणजे ढाळा व्हायला आणखीन थोडा वेळ ह्याला, एक 10 दिवस का नाही काही, 10-12 दिवस तरी. आता एवढं बिया झाल्यात म्हणजे चांगल्या, तर एक 10-12 दिवस टाईम आहे ढाळा व्हायला. तरी ना ह्या पातेल्यात आपण बाजरी शिजून ठेवली, जी संध्याकाळी सीताला द्यायची, कारण ह्याने जरा दुधाच्या शिरा फुटतात असं म्हणतात. आणि आता आपली पिल्लुडी नंदिनी ती अगोदर इथं होती, तिथं थोडं ऊन आलं म्हणून इकडं बांधली, तर परत तिच्या ऊन आले. पण हे थंडीचं कवळं ऊन आहे आणि आता बराच वेळ झाला ना, तर त्याच्यामुळे तिला ऊन वगैरे काही लागत नाही. त्याचीच आहे.
आत्ता बसलीच होती मगा, थोडा वेळ झालं उठली. का गा? तिचा नाळ आता बऱ्यापैकी सुकला बरं का, काळा पडलाय थोडंसं, वरती आहे लाल, पण उद्यापर्यंत पूर्ण सुकेल, काही अडचण नाही. एवढा नाळ तर खाली ठेवावाच लागतो बरं का, चार बोटं. पण मी यावेळेस म्हटलं कापायचंच नाही, वाळून जाईल 2 दिवसात. मग एक 5-6 दिवसांनी वाळला ना तर 1 इंच ठेवून खाली कापायचा, नाही तर तो गळून पण जातो, एक 7-8 दिवसात गळून पण जाईल. हे ना नंदिनी, नंदिनी, ऊन लागते पण कवळं ऊन आहे, काही अडचण नाही. मी गाय वेतानाचा व्हिडिओ नाही बरं का, म्हणजे आपल्या वृंदाचा घेतला होता आपण, गंगाचा, वृंदाचा, पण तसा व्हिडिओ रात्री अंधार पण होता ना आणि गाय जवळ पण येऊन देत नव्हती. म्हणजे नंतर मी गाय पकडून आम्ही थोडीशी मदत केलीच गायला, पण व्हिडिओ अंधारात का बनवायला नाही जमलं, तर त्याच्यामुळं सीता वेताना व्हिडिओ नाही बनवला परत, नाहीतर काही कमेंट्स येतात ना, तर त्याच्यामुळं सांगितलं. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आपल्या तळ्याकडल्या शेतात. हा आपला ऊस आहे. मी आलो ऊस नेण्यासाठी, बैलांना आणि सीताला ऊस घेऊन जायचा आहे. एक 40 किलो ऊस घेऊन जायचा, 40 किलो ऊस आणि थोडंफार त्याच्यात गवत, नाही तर फक्त थोडंसं गवत न्यायचं आणि ऊस घेऊन जायचं मग गुरांसाठी. हे थोडंसं गवत आणि थोडं ऊस बस होतं एवढं. चला आता नंदिनीला ना इथलं तिच्या तिकडं अंगणात बांधतो तिला, म्हणजे आपल्या घरासमोर. आणि शुभश्री पण लहानपणी ना अशीच होती बरं का दिसायला, फक्त इथं थोडंसं एक गोल टिक्का होता समोर, म्हणजे थोडा फेंट कलरमध्ये बरं का, फेंट कलरमध्ये पिवळा गोल टिक्का होता. आणि इथं कांबळ पण सेम अशीच पांढरी होती शुभश्रीची पण, अशीच एवढीच छोटी होती. शुभश्री मे महिन्यामध्ये झाली होती आणि ही जानेवारीमध्ये झाली. चला, तिला हिच्या जागेवर घेतो तिकडं अंगणात. हा चल ये इकडं माझ्या मागे ये, चल चल आपल्या जागेवर ये, चल चल. तिला ओढलं नाही ना, बघा दोरी किती ढिल्ली बघितली तरी ती माझ्या मागे चलती. बस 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 बस, थांब इथे सीता. आता तुझी ही, आता तू लहान आहे ना, तर तुझी जागा इथं ह्या खुंटीला. थांब, बस बस, थांब, ती साडी काय होत नाही. आता हिला ना रात्रीची पण हीच जागा करायची. हे बघा, हे आपल्या हॉलचा दरवाजा, इथून पायऱ्या उतरले ना की लगेच लक्ष जाते. आपली पिल्ली पण ना इथून पायऱ्या उतरला की इथं बांधली होती ना तर लगेच लक्ष जात होतं तिच्याकडं. तिथं खुराकाला लय वाट बघायची पिल्ली, खुराक खायचं शिकल्यावर. बस बस, थांब आता इथंच. सगळे गुरं खातेत. हरण्या, तुला पाणी प्यायचं आहे का? बघा तहान लागली ना असं करतो ते. सगळे गुरं खातेत पण तो इकडं ओढ घेतो आणि माणूस आला की ओढ घेतात गुरं, त्यांना पाणी प्यायचं असलं तर. आता ह्यांना वैरणीची कुट्टी खायला टाकली, तर बाकीच्या गाया सगळ्या वैरणीची कुट्टी खातात, पण ह्याला लागली तहान. मी आलं की खातच होता, पण मी आलं की तिकडं ओढ घ्यायला लागला. आता बघा त्याला जाण्यासाठी सारखं ओढ घेईन. थांब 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 आणि चल.
आता बघा हरण्या कसा आता शांत खातोय. आता ओढ घेत नाही का नाही, त्याला तहानच लागली होती, लय भरपूर पाणी पिला तो. नाहीतर बरोबर त्याला तहान लागली होती, मी इथं आलो ना की लगेच तो घावणीच्या बाजूला आला होता ना, ओढ घेत होता. तर आता तो पाणी पिऊन आला ना, आता शांत खातोय. आता जवळ आलो ना, मी इकडून आलो ना तरी तो तिकडे जायला बघत नाही, कारण की त्याचं पाणी पिऊन झालंय. आता उलट हात लावण्यासाठी इकडे हे करतोय. ह्या गायांना पण थोड्या वेळाने पाणी पाजायचे. तर मित्रांनो, आईने हे बनवल्यात खरवसाच्या चिकाच्या वड्या. म्हणजे पहिल्यांदा जे आपण कास्यातून दूध काढतो ना, तर त्या चिकाच्या वड्या बनवल्यात कोलेस्ट्रमच्या. तर हे आता ह्याची रेसिपी तर मी मागच्या व्हिडिओ सांगितलं होतं, म्हणजे एक व्हिडिओ बनवलाच कसं बनवतात काय वगैरे, तर त्याच्यामुळे हे काय दाखवलंच नाही. पण ह्या 2 प्लेट वड्या बनवल्यात आणि चीक पण सीताने भरपूर दिला होता.
काय का काय चालतंय?
ह्या पिल्ल्याची आहे ना आज लवकर आली चरायला. मी सकाळी पण म्हटलं होतं ना, एक तर जाताना उशीर करतात, बळच बळच जातात आणि चरून येताना लवकर येतात, घाई करतात घरी यायची गाया वाचण्यासाठी. मी आधीच म्हटलं होतं आणि तसंच झालं. मला आत्ता पप्पांचा फोन आला होता की सीता समोर आली म्हणून. म्हणजे गुरं सगळे आलेत पण गुरांपेक्षा भरपूर लांब आली. आता येईलच थोड्या वेळात. तर मग तिला अगोदर इथंच थांबवतो मी घरापाशी आणि तिला मग इथं खाली लिंबाच्या झाडाला बांधतो. आणि तसं ती वासराच्या शोधात सगळीकडे फिरणच. आणि तिला सकाळी माहिती पण, आपण सकाळी सकाळी कवळवण्यासाठी वासराला तिथं बांधलं होतं ना, तिला माहितीच वासरू तिथं बांधलेलं असेल म्हणून. आता तर गायची कमालच आहे, गाय कुठून आली वासरासाठी बघा. ती मधूनच शेडच्या इकडून फिरली, परत आता इकडे गोटे. ए सीता सीता इकडे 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 माझ्याकडे थांब, चल इकडे ये. ऐक ऐक ऐक, हो हो तुझंच वासरू आहे, थांब, तुझंच वासरू आहे पण थांब. हो हो सीता थांब बाई, थांब थांब थांब, तुझंच वासरू आहे, थोडंसं थांब. तिले मधला मार्ग शॉर्टकट घेत आली. आई फोन धर ग. सीता थांब ना, आताच नाही बाई, संध्याकाळी थांब, थोडंसं थांब. हा, चल ये इकडे थांब, ये इकडे चल.
कशी जड जड पाय उचली ती बघा, आता पळत आली आणि कशी जड पावलाने चलत ती तिकडं.
ऐक सीता, पाणी नाही प्यायची आहे का नाही?
नाही.
नाही तर बकरी दाखवू संध्याकाळी तिला.
नाही, पिऊन आली असं, पाणी पिऊन खाऊन पिऊन आली ती.
धर सीता, चल खाय. ती आता धार काढू सकाळी खायची नाही. धार टाकू का? धार काढल्यावरच टाकू हा.
तुडवीन आता नुसती.
जरा धार काढूस तर.
कशी करते ते.
चालू आहे आणखी.
कशी ओरडते पिल्ल्यासाठी. पण आता तिला काही काळजी नाही, तिला माहीत झालं आता पिल्लू आहे आपलं. हो ना सीता, थांब की जरा, लय गडबड करते. ह्याच्यासाठी ना इथं घास पण आणून ठेवलाय, संध्याकाळी तिला टाकायचं घास. पण ते आता वासरासाठी काय खाणार पण नाही, म्हणजे तुडवीन घास, तर त्याच्यामुळं धार काढून झाल्यावरच टाकायचं तिला खायला. ह्याला आणले आपण आता घरात, तर ही आता फिरते इथं घरात मोकळी, काही अडचण नाही. आत्ता किचनमध्ये जाऊन आली, बाथरूमकडे जाऊन आली, सगळ्या घरात फिरते ही. आणि आपला हॉल पण मोठा आहे तिला फिरायला. ए, अशा उड्या मार नको, उड्या मारली ना मग ती खाली पडन, म्हणजे पाय घसरून. कारण की फरशीला सावध चालू लागतं बॅलन्स ठेवून, तिच्या नख्या घसरतात फरशीहून. हां, तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिलो सकाळी. गाई वासरू झाल्यानंतर गाईची एक 4-5 तासांनी वार पडते, तर ती वार आहे ना, तर ती मी स्टोअर करून ठेवली. कारण की आपल्याला आता ऑर्गॅनिक शेती करायची ना, म्हणजे एका प्लॉटमध्ये ऑर्गॅनिक शेती करायची ना, तर ऑर्गॅनिक शेतीत ऑर्गॅनिक कार्बन लय महत्त्वाचं असतं. म्हणजे सगळ्या केमिकलपेक्षा आणि कुठल्याही प्रोडक्टपेक्षा ऑर्गॅनिक कार्बन लय महत्त्वाचा असतो. आणि ऑर्गॅनिक कार्बन कुठून येतो, तर ते बायोमासमधून येतो. एक तर झाडांचं बायोमास, नाही तर प्राण्यांचं बायोमास, तर त्याच्यातून तो ऑर्गॅनिक कार्बन येतो. बायोमास म्हणजे कुठल्या बॉडीचा पार्ट असेल तरी जमतो, झाडांचा असेल किंवा माणसाचा, तर त्याच्यातून तो ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे भेटतो, जमिनीला भेटतो ते डिकम्पोज होऊन. तर जो गाईचा सीताचा वार पडला होता ना, तर तो मी गोमूत्र आणि गूळ ह्याच्या मिक्समध्ये करून वारमध्ये टाकले. म्हणजे एका बकेटमध्ये मी गोमूत्र टाकले 2-3 लिटर, 2-3 किलो गूळ टाकला आहे. आणि तो जो झार असतो ना, झार किंवा वार दोन्ही म्हटलं तरी काय अडचण नाही, तर तुम्ही त्या बकेटमध्ये टाकला आहे, त्याला मस्तपैकी कालवून घेतलं आहे. म्हणजे आता तो वार त्या गुळाने आणि गोमूत्राने डिकम्पोज होईल जाईल, मग त्याचं पाणी होईल, लिक्विड होईल. मग ते लिक्विड आपल्याला ते म्हणजे शेताला सोडायला, म्हणजे त्याने काय होतं, जमिनीला ऑर्गॅनिक कार्बन भेटेल. आणि ते पिकांवरती पण फवारायला जमतं आणि आपल्याला जमिनीतून पण द्यायला जमतं. म्हणजे त्याची तयारी मी आत्तापासूनच केली. नंतर जर मी आपली शेती करताना म्हटलं की आपण टॉनिक फवारले वगैरे, तर परत प्रश्न उगवतो की टॉनिक कसं तयार केलं आणि काय तयार केलं. तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आणि त्या झाडात थोड्याफार बॅक्टेरिया वगैरे पण असतात, तर त्या बॅक्टेरिया पण स्टोअर होऊन राहतात. म्हणजे गुळाची एनर्जी घेऊन सर्वाईव्ह करतात त्या बॅक्टेरिया त्या झारामधल्या. तर हां, असं पांढरे डोळे होतात ना.
हो, मेले.
तर ते तसं आहे, म्हणजे ऑर्गॅनिक मॅन्युअर जे असते ना, तर त्या झाडामधून जमिनीला भेटते. म्हणजे कुठला पण पशु जरी जमिनीत पुरला ना, तर त्याच्यातून पण भेटते. आणि पशुची बॉडी जरी आपण डिकम्पोज केली ना, तर त्याच्यातून पण ते ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन जमिनीला भेटतो. आणि आता जे हे टॉनिक तयार होणार आहे ना वाराचं, तर ते आपल्याला जमिनीत सोडायला पण जमणार आहे आणि पिकांवरती फवारणी करायला पण जमते. म्हणजे ऑर्गॅनिक शेतीची तयारी इथूनच म्हणजे करावं लागते. म्हणजे असं जे जे आपल्याला साहित्य भेटेल ना, तर त्याच्यापासून मग भविष्यात कधी ते टॉनिक लागेल म्हणून मी आत्ता सध्याला ते वार तशी स्टोअर करून ठेवली टॉनिक म्हणून. तर आपल्याला स्टॅलिनची पण तशीच साठवून ठेवायची आणि शुभश्रीची पण तशीच वार साठवून ठेवायची. आता हे बघा, आतापर्यंत तिकडं बाहेर बांधलं होतं ना, तर झोपलं होतं. आता घरात आले ना, सारखं उड्याने इकडून तिकडं पळून ते आता झोपूनच देणार नाही. त्याला आज बाहेर ठेवायचं होतं बरं का, पण हे असं असं उड्या आणलं ना पडणार. ते असे उड्या आणतंय त्याच्यामुळे ते पडतंय. आणि ते रात्रभर उड्या आणतंय ना, तर आता दरवाजा लावलेला आहे, वातावरण लय शांत आहे. त्याने उड्या आणल्या ना, फरशी जास्तच वाजती. मग ही फरशी वाजली ना की झोपच येत नाही. आणि ते स्वतः त्याला चित्र दिसतात ते काचेत. ते रात्री आई लय भेत होते ते काचाला, त्याला वाटायचं आधी भेत होतं, नंतर ते सारखंच नाक लावायचं काचाला. त्याला वाटायचं दुसरं वासरूचं काय की तिकडं काचामध्ये, आणि मी हल्लं की ते बी हलते असं त्याला वाटायचं. तिकडं ते अँगल लागण्याला ही खुर्ची ना मी वर ठेवतो सोप्यावर, म्हणजे त्याला मस्तपैकी खेळता येईल. फक्त पाडून घेऊ नको अंगावर. आणि त्याची दोरी सोडू का? त्याची दोरी कधी कधी पायाखाली येते, तो पाय घसरतात. आता हिला आपण घरात आणले ना, तर आपण थोडे दिवस पिल्ल्याला घरात ठेवतो. तर हिने गोमूत्र केलं ना, तिच्यानं तिचे पाय घसरतात. ते ते वाळासाठी मी रात्री फॅन चालू केला होता. आणि ते काऊस बिलाईकवाले ते त्यांचे ते वृंदान त्यांनी कसं कंटिन्यू घरात ठेवत असतील बाबा काय माहिती. मग त्याची शीन सून <laughs> सारखंच साफ करायची आणि ते म्हणजे तसं आपण पण करू, पण आपण तरी फक्त रात्रीच असतो. त्यांचे काही घर आणि बऱ्याच जणांचे वासरं तर किंवा गाई सारखे घरातच असतात. मग ते कसं मॅनेज करतात, किंवा त्या गुरांना सवय लागली असेल की गोमूत्र करायचं म्हणलं की बाहेर जात असतील, किंवा एक टायमिंग असेल, किंवा घरात येताना बाहेर करूनच येत असतील, असं काही शिकवणी वगैरे असेल असं मला वाटतंय. आता ही तर बघू काय माहिती, धार काढल्यापासून तर झोपलीच होती बाहेर आणि घरात आल्यापासून उड्या मारायला लागली, इकडे तिकडे फिरती. आता थोड्या वेळासाठी हिच्या गळ्यातली दोरी सोडली बरं का. हिला मी बांधून टाकणार आहे तिकडं पोत्याला. काय होतं, ही उड्या मारल्या नाही फरशी वाजते, झोपच येत नाही. त्याच्यामुळे तिला ते बाजाच्या पायाला बांधून टाकायचं, म्हणजे बांधल्या उड्या मारत नाही ते.